जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी आत्ता आहे इंदोरमध्ये आणि इंदोरमध्ये आपण मागे हा बघताय हा मल्हारराव होळकरांचा वाडा आहे आणि हा मल्हारराव होळकरांचा वाडा एक्सप्लोर करण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. तर इंदोर सिटी जी बसवलेली आहे ते असं मल्हारराव होळकरांनीच बसवले असं म्हटलं जातं किंवा इथे मल्हारराव होळकरांचं आणि त्यांच्यानंतर पुढे होळकर कुटुंबाचं पूर्ण वास्तव्य या इकडे आपण या राजवाड्यात झालेलं बघतोय. मागे आपण बघतो राजवाडा इंदोर असं ह्याला म्हटलं जातं, पण हा मल्हारराव होळकरांचा मूळचा वाडा आहे. तर हा वाडा आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करणार आहोत. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊन आपण वाडा एक्सप्लोर करूया. तर आपण प्रवेशद्वार इथे बघतो मित्रांनो, खूप गौरवशाली आणि थोडा ज्वलंत इतिहास ह्या मल्हारराव वाड्याचा आहे. तर आपण आता जाऊन आपण बघूया. इकडे हे समोर तिकीट घर आहे, इथे तिकीट काढावं लागतं. सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत इकडे तिकीट आपल्याला अवेलेबल होतं. इकडे आपण हे बघतोय देवडी वगैरे समोर आहे. मागे हे प्रवेशद्वार आहे, ह्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आलो आहे आणि हा आतला संपूर्ण परिसर आपल्याला दिसतोय. हा संपूर्ण मल्हारराव होळकरांचा वाडा आपण इकडे बघतोय. आणि वाड्यातून आपण असं आतमध्ये प्रवेश करतो तर एकदम वाड्याच्या बरोबर समोर, म्हणजे महाद्वाराच्या अगदी समोरच आपल्याला हा समोर दिसतोय. आपल्याला समोर दिसतंय हे गणपती इकडे विराजमान झालेलं दिसत आहेत आणि हे गणपती मंदिर समोर आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण मागे जे बघितलं गणपती मंदिर, त्याला गणेश मंडप म्हणूनच ह्या पूर्ण भागाला असं म्हटलं जातं. अतिशय सुंदर असं त्यावेळेचं जो बांधकाम आपण बघतोय खूप सुंदर असं आपल्या समोर दिसतंय. तर ह्याचा जो संपूर्ण माहिती आहे इकडे संपूर्ण इतिहास ह्या इकडे समोर आले, म्हणजे हा जो बोर्ड दिसतो आपल्याला, त्या बोर्डवरती हा संपूर्ण वाड्याचा इतिहास आपल्या समोर दिसतोय. मित्रांनो, आत्ता आपण आलोय गणेश मंडपामध्ये. तर मी आपल्याला मगाशी समोरून दाखवलं तोच हा पूर्ण गणेश मंडप. आता तो गणेश मंडप एक्सप्लोर करण्यासाठी आपण आतमध्ये आलोय. तर असं बघितलं आपण तर असं संपूर्ण खांबावरती तोललेला हा गणेश मंडप आपल्याला दिसतोय. पूर्ण दगडी काम आहे संपूर्ण आणि त्याच्या बरोबर ही ते ही गणेशाची मूर्ती स्थापन केलेली आहे.
कदाचित ह्या गणेशाची मूर्ती या ठिकाणी स्थापन असल्या कारणाने त्याला गणेश मंडप असं म्हटलं जात असेल. खूप सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला हे अजूनही काही आपल्याला प्राचीन मूर्ती ते समोर दिसत आहेत. सो संपूर्ण हा आहे गणेश मंडप. इथून मित्रांनो आपण जातो आता ह्या राजवाड्याच्या पहिल्या फ्लोअरवरती. आता बघूया आपण तिकडे काय आहे ते. तर संपूर्ण दगडी पायऱ्या आहेत, त्या दगडी पायऱ्या चढून आपल्याला वरती इकडे यावं लागतं. असं खाली जो आपण बघितला गणेश मंडप, ऑलमोस्ट तशाच स्वरूपाचा हा मंडप इथे दिसतोय. फक्त तिथे आपण बघितलं सगळं दगडी काम होतं आणि इथे थोडंसं वरती छताला आपल्याला लाकडी कामही दिसत आहे. तर त्यावेळची झुंबरसुद्धा आपल्याला दिसतात समोर. पण आपण आता चाललोय महाद्वाराच्या वरती जो फ्लोअर आहे तिकडे चाललेलो आहे. तर पहिला मजला झाला, त्याच्या दुसऱ्या मजल्यावरती आपण चाललो आहे. तर हा महाद्वाराच्या वरती असलेला दुसरा मजला आणि त्याचं काम बघू शकता आपण, किती सुंदर असं आपल्या समोर दिसत आहे.
मित्रांनो, वाडा एक्सप्लोअर करून आपण पूर्ण बाहेर आलेलो आहे. हा इंदोरमध्ये असलेला मराठ्यांचा म्हणजे मल्हारराव होळकरांचा वाडा आपण आता एक्सप्लोअर केलेला आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त मित्रांनो या व्हिडिओला शेअर करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला मित्रांनो विसरू नका. कदाचित माझा आवाज पूर्ण आपल्यापर्यंत येत असेल नसेल, कारण आजूबाजूने खूपच वाहनं चालले, त्यांचा हॉर्नचा आवाज आहे किंवा गाड्यांचा आवाज येतो आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे खजराना गणेश मंदिर जे आहे तिकडे. हे खजराना गणेश मंदिर जे आहे हे इंदोरमध्येच आहे. अहिल्याबाई होळकर यांनी ते बांधलेलं हे मंदिर आहे आणि असं म्हटलं जातं की खूप मान्यता असलेलं हे मंदिर आहे. इकडे आपली जी काही मन्नत असेल, आपल्या मनोकामना असतील, त्या आपण इकडे मागितल्या त्या पूर्ण होतात. म्हणून इथं इंदोरवासी किंवा आजूबाजूच्या परिसरातले खूपच भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि आपणही आता तिकडेच जातो आहे. तर एक्झॅक्ट इथे मागे म्हणजे ते मंदिर आहे. अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिर बांधलेलं आहे असं म्हटलं जातं. तर चला आपण आतमध्ये जाऊन आता मंदिर एक्सप्लोअर करूया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, बरोबर माझ्या मागे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. तर आपण हे बघताय एक्झॅक्ट बरोबर समोर इथूनच आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे.